नमस्कार, MARATHWADA NEWS 11 NETWORKमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. जालना छत्रपती संभाजीनगर महामार्ग रस्त्यावर बदनापूर बस थांब्याजवळ रिक्षा व इतर वाहने उभे राहत असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन तासनतास वाहतूक विस्कळीत होत आहे. त्याचबरोबर बस थांब्याला अडचण येत असल्याने बस चालक बस थांब्याजवळ न थांबता 200 ते 300 मीटर अलीकडे किंवा पलीकडे थांबवित असल्याने प्रवाशांना पळत बस गाठावी लागत असल्याने प्रवाशांचा जीव धोक्यात आलेला आहे. बस थांब्याजवळील रिक्षा व इतर वाहनावर कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे बदनापूर येथे बस स्थानक उद्घाटन झालेले आहे, मात्र काही काम शिल्लक असल्याने जालना छत्रपती संभाजीनगर महामार्ग रस्त्यावर बदनापूर शहर आहे. तालुक्याचे ठिकाण असल्याने तब्बल 32 वर्षानंतर या ठिकाणी तत्कालीन तहसीलदार बालाजी क्षीरसागर व आमदार नारायण कुचे यांच्या विशेष प्रयत्नांनी बसस्थानक झाले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी बसस्थानकांचे उद्घाटन झाले, मात्र बसस्थानकाचे काम अपूर्ण असल्याने परिवहन मंडळाकडे हस्तांतरित करण्यात आलेले नसल्याने या मार्गावर थांबणाऱ्या बसेस पूर्वीच्या ठिकाणी थांबतात. मात्र बस थांब्याच्या ठिकाणी शहरातील काही मुजोर रिक्षाचालक व इतर काळी पिवळी खाजगी वाहने त्या ठिकाणी प्रवासी शोधत आपली वाहने उभी करतात. त्यामुळे बस चालकांना थांब्याच्या ठिकाणी बस थांबवण्यासाठी अडचणी येतात. त्यामुळे बस चालक बस न थांबविता सरळ निघून जातात. त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. महामार्ग रस्त्यावर रिक्षा व इतर वाहने उभी असल्याने बस थांबवण्यासाठी अडचणी येत असल्याने बस चालक थांब्यापासून 200 ते 300 मीटर अलीकडे किंवा पलीकडे बस थांबवितात. बस धरण्यासाठी प्रवाशांना रस्त्यावर पळत सुटावे लागतात आणि महामार्ग रस्त्यावर वाहनांची वर्दळ सुरू असते. त्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. मात्र बदनापूर पोलीस प्रशासन याकडे गांभीर्याने घेत नसल्याचे चित्र दिसत आहे. विशेष म्हणजे बदनापूर पोलीस ठाण्यात जमादार किसन जाधव यांची वाहतूक व्यवस्थेवर जबाबदारी देण्यात आलेली आहे. ते आपली जबाबदारी सकाळी 10 पासून ड्युटी संपेपर्यंत पार पाडतात. परंतु सकाळच्या सत्रात आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये सर्रास रिक्षा व इतर वाहने रस्त्यावर आडवी तिडवी किंवा महामार्गाच्या रस्त्याच्या मध्यभागी रिक्षा उभी करून प्रवासी शोधतात. त्यामुळे बस चालक देखील त्रस्त झाले आहे.